आमच्या सांगली जिल्ह्याला दुष्काळी तालुक्याला गावातल्या शेतकऱ्यांना वरदान ठरणाऱ्या ताकारी, टेंभू, आरफळ आणि म्हैसाळच्या योजना आहेत. अध्यक्ष महोदय, आरफळच्या योजनेबाबतीत सातत्याने मी तिथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांशी बोलत आहे. माझ्या पलूस तालुक्यातील काही गावं आहेत, तिथले आज बोंबोडे असेल, आंधळी, मोळावळे, सांडगेवाडी या गावातील आज उन्हाळा सुरू झाला, मार्चच्या महिन्यात आहे. मी काही आठवडे दिवसांपूर्वी तिथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांशी बोललो आणि तिथल्या पाणी प्रश्न सीएम साहेब गंभीर आहे आणि तिथलं पाण्याचं सातत्याने तिथल्या पाटबंधारे अधिकाऱ्यांनी पाणी सोडवणूक केली पाहिजे, कारण पुन्हा पुढे एप्रिल महिना आणि मे महिना येणार आहे आणि म्हणून ही जी काही पाणी वाटप त्या गावांमध्ये केलं जातं ह्याच्यामुळे शेतकऱ्यांचं शेतीच्या आणि शेतीच्या पिकांचं प्रचंड मोठं नुकसान होतंय. यावर त्या ठिकाणी आज कृष्णा कालवा समितीची बैठक झाली नसल्यामुळे तिथं पाणी सोडवण्याचा निर्णय झालेला नाही असं आम्हाला सांगण्यात येतं. हे चुकीचं अध्यक्ष महोदय, तिथं पाणी सोडवण्यात अशी माझी मागणी आहे.
चला, conclude करा, सन्मान्य मुख्यमंत्री.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.